नमस्कार. जानेवारी दोन हजार पंचवीसमधील ज्या महत्त्वपूर्ण नियुक्त्या आहेत त्यामध्ये आपण आज बघणार आहोत मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश नियुक्त झालेले आहेत कोण, तर आलोक आराध्ये. ठीक आहे. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अठ्ठेचाळीसावे मुख्य न्यायमूर्ती म्हणून आलोक आराध्ये यांची नियुक्ती केलेली आहे. आता बघा, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस याच्यापूर्वीच आपण ही तारीख कोणत्या नियुक्तीच्या वेळी बघितली, तर इस्रोचे चीफ व्ही नारायणन. ठीक आहे. तर बघा, आत्ताचे जे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून कोणाची नियुक्ती झाली, आलोक आराध्ये. हां, अठ्ठेचाळीसावे आहेत हे लक्षात ठेवा. त्यानंतर मग यांच्यापूर्वी कोण होते आणि त्यांची नियुक्ती कुठे झाली ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. यापूर्वी कोण होते, तर देवेंद्र कुमार उपाध्याय, आणि त्यांची कुठे बदली झाली, तर दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून त्यांची बदली झालेली आहे, हे नीट लक्षात ठेवा. तर कसं लक्षात ठेवा, देवेंद्र डी पासून चालू होतं आणि दिल्लीचे डी, हां, देवेंद्र कुमार उपाध्याय दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती. बरं, आलोक आराध्ये जे आहेत हे यापूर्वी त्यांचं काय आहे, म्हणजे काय त्यांनी कुठे कुठे मुख्य न्यायाधीश म्हणून काम केलं आहे, तर बघा तेलंगणा आणि जम्मू काश्मीर, तेलंगणा आणि जम्मू काश्मीर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलं आहे. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश आणि कर्नाटक उच्च न्यायालय न्यायाधीश आणि कार्यवाहक मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. पण मुख्य न्यायाधीश म्हणून कोणत्या याला, तेलंगणा आणि जम्मू काश्मीर याला, हे नीट लक्षात ठेवा. त्यानंतर आता मुंबई उच्च न्यायालयाविषयी थोडक्यात बघून घेऊ. स्थापना झालेली आहे चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट, हेडक्वार्टर आहे मुंबई. न्यायालय क्षेत्रे महाराष्ट्र, गोवा, दीव दमन, दादरा आणि नगर हवेली. खंडपीठे नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पणजी. पुढची माहिती थोडक्यात बघून घेऊया आपण. काय आहे बघा, पहिले मुख्य न्यायाधीश कोण होते, तर सर मॅथ्यू रिचर्ड सॉस. हां, स्वातंत्र्यानंतर पहिले मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती एम सी छागला आणि पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश मंजुला किंवा मंजुळा चेल्लूर दोन हजार सोळामध्ये. ठीक आहे. पुढे बघा, भारतात एकूण किती पंचवीस उच्च न्यायालये आहेत. जास्तीत जास्त चौऱ्याण्णव न्यायाधीश असू शकतात, त्यापैकी एकाहत्तर कायमस्वरूपी नियुक्त केले पाहिजेत आणि तेवीस अतिरिक्त नियुक्त केले जाऊ शकतात. मुंबई उच्च न्यायालय इमारत ही व्हिक्टोरियन आणि आर्ट डेको एन्सेम्बलचा भाग आहे, जी दोन हजार अठरा मध्ये जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समाविष्ट आहे. ठीक आहे. बघा, मुंबई उच्च न्यायालय इमारत ही व्हिक्टोरियन आणि आर्ट डेको एन्सेम्बलचा भाग आहे, जी दोन हजार अठरामध्ये जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समाविष्ट आहे. धन्यवाद.